बदल आहेत नेमके?
महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवरायांचं अश्वरूढ पुतळा बदलापूर शहरात उल्हास नदीच्या तीरावरती आपण बसवतो आहे. या पुतळ्याचं आगमन उद्याच म्हणजे मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बदलापूर शहरात आगमन होत आहे. पुतळा आपण बसवत असताना त्याची भव्य आणि दिव्य मिरवणूक काढणं अतिशय गरजेचं असतं, कारण आपलं आराध्य दैवत आहे, त्याच्यामुळं त्याप्रमाणेच या राजाची मिरवणूकसुद्धा निघाली पाहिजे. अशी ऐतिहासिक मिरवणूक आम्ही या बदलापूर शहरातून काढतो आहे. त्याचा मार्ग तुम्हाला सांगतो की जुनी नगरपालिका बदलापूर पूर्व येथून ही मिरवणूक सुरू होणार आहे. पुढे ती उड्डाणपुलावरनं बदलापूर पश्चिमेला जाणार आहे आणि बदलापूर पश्चिमेतून मुख्य बाजारपेठेमधून स्वामी समर्थ चौक ते उल्हास नदीच्या ठिकाणी ती मिरवणूक पोचणार आहे. अशी ही मिरवणूक, या मिरवणुकीमध्ये तमाम बदलापूरकरांनी आपण सहभागी व्हा असं मी आपणास आवाहन करतो. दुसरं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला या पुतळ्याचं अनावरण करणार आहेत. उल्हास नदीच्या तीरावरती हे हा जो पुतळा आपण बसवतो त्या ठिकाणी संध्याकाळी पाच वाजता या पुतळ्याचं अनावरण होणार आहे आणि त्या ठिकाणीच देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होणार आहे. तर तमाम बदलापूरकर आणि हिंदूप्रेमी संघटनांनी या मिरवणुकीमध्ये आणि या पुतळ्याच्या अनावरणामध्ये सहभागी व्हावं असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
तुम्हाला सांगायला या ठिकाणी अवघाची आनंद सगळेजण साजरा करायला लागले आहेत. बदलापूरमध्ये आनंदी आनंद सोहळा पार पडतोय. आज बदलापूरच्या राजाची मिरवणूक होते, गणपतीचं विसर्जन, गणपती बाप्पाचं विसर्जन होतं आहे आणि उद्या तुमच्या आमच्या सर्वांच्या दिलावर राज्य करणारे महाराष्ट्र नाही तर अवघ्या महाराष्ट्र नाही तर देश नाही तर जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातील जनतेच्या दिलावर राज्य करणारे छत्रपती शिवाजी महाराज उद्या बदलापूरमध्ये पुतळा स्वरूपामध्ये येत आहेत. सात सागरांच्या लाटांची होती गर्जना ज्यांच्या ओठी, बीज पेरले देशभक्तीचे अखंड या राष्ट्रासाठी, रक्त सळसळे शस्त्र घेतले अधमांच्या संहाराते, भारतभूच्या विजयासाठी या काळ्या मातीशी जोडले नाते. हिंदू मुस्लिम शीख ईसाई बंधुप्रेम स्नेह आणि ममता, खरे वीर आपणच महाराज, घ्या उद्या मानाचा मुजरा आता, घ्या मानाचा मुजरा आता. अशा छत्रपती शिवाजी राजांच्या पवित्र स्पर्शाने आणि त्यांच्या पायगुणाने ही बदलापूरची भूमी पवित्र झालेली आहे. या बदलापूरच्या भूमीमध्ये कुळगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसल्यानंतर पुन्हा एकदा बदलापूरच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा खोवला जातोय. तो उद्या छत्रपती शिवरायांच्या पुतळा स्वरूपा अश्वारूढ पुतळा स्वरूपामध्ये त्यांच्या मिरवणुकीने. म्हणून तमाम बदलापूरकरांना या ठिकाणी आम्ही विनम्र आवाहन करतोय की उद्या या आपल्या राजाची मिरवणूक नयनरम्य करण्यासाठी आपण सर्वांनी हजर राहा. हजारो लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अनेक कार्यक्रमाची रेलचेल या ठिकाणी आहे आणि अठरा तारखेला स्वतः या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या भव्य आणि दिव्य अश्वारूढ पुतळ्याची चं अनावरण होतं आहे. त्यानंतर जाहीर सभासुद्धा आहे. त्यामुळे बदलापूरमधील पंचक्रोशीतील सर्व जनतेला आम्ही आवाहन करतोय की आपण या भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये आणि या कार्यक्रमामध्ये सतरा अठरा तारखेच्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा शिवकालीन बदलापूर जे आहे की ज्या उल्हास नदीच्या तीरावर छत्रपती शिवाजी महाराज किंवा जी काही स्वाऱ्या व्हायच्या त्यावेळेला घोडे बदलण्यासाठी या ठिकाणी बदलापूर शहर आहे, या ठिकाणी घोडे बदले बदली केले जायचं, असं शिवकालीन इतिहास आहे. आणि या शिवकालीन इतिहासाची बदलापूरकरांना परत एकदा पुनरावृत्ती होण्यासाठी उल्हास नदीच्या किनाऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यात येणार आहे. आणि या पुतळ्याचं आगमन उद्या मंगळवारी अकरा तारीख हे बदलापूर शहरात होणार आहे. आणि नगरपालिका, जुनी नगरपालिका दुबे हॉस्पिटल जवळील चौकापासून या पुतळ्याची भव्य मिरवणूक बाजारपेठ मार्गे उल्हास नदी किनारी जाणार आहे. तमाम शिवप्रेमी नागरिकांना, तमाम बदलापूरकरांना आम्ही आवाहन करतो की आपण या भव्य मिरवणुकीमध्ये सामील व्हा. आणि अठरा तारखेला या पुतळ्याचं अनावरण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते होणार आहे. त्यावेळी देखील आपण प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित राहा. आमदार किसनराव कथोरे साहेब यांच्या संकल्पनेतून हा पुतळा आणि ही शिवकालीन स्मारक या ठिकाणी साकारलं जात आहे. तमाम बदलापूरकरांना, तमाम शिवप्रेमींना मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण या शिव शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची जी काही भव्य मिरवणूक आहे या मिरवणुकीमध्ये आणि अनावरण पुतळ्याचं अनावरण जे होणार आहे त्या दोन्ही सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हा.
उद्या महाराजांच्या पुतळ्याचे आगमन होणार आहे बदलापूर शहरामध्ये, काय अधिक माहिती देता?
सर्वप्रथम बदलापूरमधील सर्व जनतेला उद्याच्या ह्या आगमनाच्या मिरवणुकीमध्ये सहभाग होण्याचं मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने नम्र विनंती करतो.
खरं तर उद्याचा जो नियोजन आहे, जे प्लॅनिंग आहे, त्या प्लॅनिंगप्रमाणे कमीत कमी आठ ते दहा हजार लोक हे उद्या मिरवणुकीला येतील आणि एवढी भव्य मिरवणूक होणार आहे. या मिरवणुकीला आम्हाला हजर राहण्याची संधी जी मिळाली आहे त्याचे मुख्य कारण आहे की माननीय आमदार साहेबांनी ज्या शिव आपली जी नदी आहे त्या नदीच्या किनाऱ्यावरती जो शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभा करण्याचं काम हाती घेतलं आणि ते आता पूर्णत्वास येत आहे. तर माननीय आमदार साहेबांचं देखील सर्व बदलापूरकरच्या जनतेवतीने वतीने मी जाहीर आभार मानतो की एवढी मोठी संधी आमदार साहेबांनी दिलेली आहे आणि या या उद्याच्या जी जी काही मिरवणूक निघणार आहे त्या मिरवणुकीला बदलापूरच्या सर्व जनतेने उपस्थित राहावं असं मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.